व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. वेलवेट नऊवारी जी धनश्रीसाठी मी खास डिझाईन केली होती, पिंक कलर आणि ग्रीन बॉर्डरवाला आणि ग्रीन विथ ब्लाऊज आणि बेल्टसोबत. आत्ताही खूप ऑर्डर येतात, बऱ्याच जणांना ते व्हिडिओ खूप आधीचे आहेत, दिसत नाही आहेत, आम्हाला परत तुम्ही व्हिडिओ पाठवा, अशी खूप जणांची अलीकडे मागणी होती. तर म्हणले हा व्हिडिओ मी ऑलरेडी आधीच शूट केलेला आहे, हे सुद्धा तुम्हाला सांगते. काही क्लिप मी ठेवली होते, तर ह्या साडीबद्दल तुम्हाला थोडीशी मी डिटेल माहिती देते, कारण श्रावण महिना चालला आहे आणि खूप जणांचे ऑर्डर यायला लागलेत. तर नेमकी साडी कशी दिसते तुम्ही स्वतःही पाहिलेलं आहे. जे नवीन असतील प्लीज आधीचे व्हिडिओ चेक करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. सिम्पल अशी ही ब्राह्मणी नऊवारी साडी, त्याला जो लेस वापरलेला आहे ते मी डिझाईन करून घेतलेलं आहे, ग्रीन कलरचा आहे आणि त्याच्यावरती ब्लाऊजसुद्धा तो ग्रीन आहे आणि थोडंसं डिझाईन केलेलं आहे, बॅकला डिझाईन केलेलं आहे. आणि ह्या बेल्ट खूप महत्त्वाचा आहे, बेल्टमधून तुम्हाला लेस दिसत असेल, इतकी क्वालिटी छान आहे आणि त्याची उंची पण जी आहे ना ती व्यवस्थित आहे, म्हणजे एकदम कमी पण नाही एकदम जास्त पण नाही. आणि ही साडी ब्राह्मणी अशी शिवलेली आहे. तर मी तुम्हाला बेल्ट मागून दाखवते, ह्याला तुमच्या मापानुसार तुम्हाला ॲडजस्ट करायचं असतं. जेव्हा तुम्ही मला साडीची ऑर्डर देता तेव्हा तुमचं मी व्यवस्थित माप घेते आणि तुमच्या मापानुसारच ती साडी शिवण्यात येते. हा जो काष्टा आहे सिंगल काष्टा येतो, अखंड आहे का साडी, तर साडी अखंड आहे, पण मध्ये जिथं समोर मिऱ्या येतात तिथं आम्हाला कट करावं लागतं. तर ओपन केल्यानंतर अखंड साडी भेटली तरी मिऱ्याच्या हितला जो भाग आहे तो थोडासा कमी भेटणार तुम्हाला. तर मागून मी ब्लाऊजची डिझाईन दाखवते. सिम्पल असा पतंग डिझाईन जे आहे ना ते डिझाईन केलेलं आहे आणि हेच डिझाईन सगळ्यांना आवडतं. प्रिन्स कट आहे, बॅक हुक आहे, ब्लाऊज डब्यासारखा बसतो, खूप सुंदर बसतो. तर हे मी तुम्हाला दाखवते कसं आहे. आणि वरती तिथे बटन आहे असं गळा केल्यानंतर. आत्ता ह्याला मी अजून लूप लावणार आहे, त्याच्या आधीच मी हे शूट केलं होतं. तर हा कपडा 9000 आहे. वेल्वेटमध्ये खूप किमती विचारल्या जातात, तर वेल्वेट तुम्हाला मार्केटमध्ये 100 रुपये ते 1000 रुपये मीटरपर्यंत पण भेटतं. तर नॉर्मली जी क्वालिटी चांगली त्या क्वालिटीचा मी हा कपडा वापरते. तर हे तुम्हाला डिटेल्स असे मी माहिती दिलेले. हा व्हिडिओ तेव्हा शूट केलेला आहे, फक्त मी ह्याच्याबद्दलचे जे काही तुमचे डाऊट्स होते ते क्लिअर करण्याचा प्रयत्न करत आहे. तर साडी खूप सुंदर दिसते, ह्याच्यात बरेच कलर अवेलेबल आहेत, सगळे जे नॉर्मल सगळे कलर येतात, ग्रीन आहे, रेड आहे, इवन मरून कलर आहे.
दुसरा वाईन कलर आहे जो जास्त वापरण्यात येतात ह्या साड्याबद्दल. आणि ही त्यावेळेस घाईमध्ये मी साडी शिवली होते, कारण संक्रांतीच्या दिवशी तिला सकाळी ही साडी पोचली होती. तिच्या व्हिडिओमधून तुम्ही पाहत असतील तर नक्की तुम्ही चेक करा. आणि किती जणांचे मी ऑनलाईनच पार्सल जास्त आहेत, प्रत्यक्षात मला वाटतं खूप कमी असे मला ऑर्डर भेटलेले आहेत, पण कुणाचीही ह्या साडीबद्दल ब्लाऊजबद्दल तक्रार नाही. जितक्या जणांचे मी शिवून पाठवले, शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत किंवा माझ्या व्हिडिओमध्ये त्यांना इन्क्लूड केलेलं आहे. बरेच असे आहेत की फक्त ऑर्डर देतात आणि साडी घेऊन जातात, त्यांचे कुठलेही फोटो किंवा व्हिडिओ माझ्यापर्यंत येत नाहीत, कारण ते सोशल मीडियावरती टाकायला त्यांचं परमिशन नाही आहे. मला पाहण्यासाठी एक दोन फोटो येतात तर ते तेवढंच आहे. तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर तुम्ही बिनधास्त ऑर्डर देऊ शकता. ह्या साडीची किंमत आहे 5600, विथ बेल्ट डिझायनर ब्लाऊजसोबत तुमच्या घरपोच भेटेल. धनश्रीचा रिप्लाय पहा, ऐका.
जे लोक आता मला पाहत असतील, खूप जणी माझ्या ब्लॉगिंग चॅनलवरती सुद्धा असतील, मला पाहत असतील, तर माझ्या हळदी कुंकूच्या कार्यक्रमामध्ये जेव्हा ही नऊवारी साडी पाहिली असेल तर सुरेखाताईंनी अगदी म्हणजे कमी वेळामध्ये मला स्टिच करून शिवून पाठवली. माझं कोणतंही माप त्यांच्याकडे नव्हतं आणि जेव्हा त्यांनी पाठवलं तेव्हा त्या बोलल्या की कमी जास्त होईल पण बघ, पण अगदी प्रॉपर बसली आणि साडी अगदी मस्त बसली. जेवढ्या बायका इथं आल्या तेवढ्या सगळ्यांना खूप आवडली. कलर कॉम्बिनेशन पण छान वाटलं आणि अगदी मस्त शिवून त्यांनी पाठवलेली आहे. आणि नेहमी त्यांनी जेव्हा मला कुठलीही डिझाईन किंवा ड्रेस वगैरे हे करून पाठवतात मला, तर कुठल्याही मापाची गरज नसते, इतकं त्या परफेक्ट शिवतात. त्यामुळे मी thank you म्हणेन त्यांना की अगदीच प्रॉपर हे पाठवले आणि मस्त पण दिसते. आणि माझा हळदी कुंकूचा कार्यक्रम पण पार पडला आणि सगळ्या लेडीजना खूप आवडली, मस्त वाटली साडी.